रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा, आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा, आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. करूया जय जयकार अंबाबाईचा. हळद कुंकू घेऊन जाऊ जाऊ या हाती, आई अंबाबाईच्या पूजनासाठी. हळद कुंकू घेऊन जाऊ जाऊ या हाती, आई अंबाबाईच्या पूजनासाठी. हार फुलांचा घेऊन जाऊ मोगऱ्याचा मोगऱ्याचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. हार फुलांचा घेऊन जाऊ मोगऱ्याचा मोगऱ्याचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा, आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा, आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. सिंहासनी बैसली ग माझी अंबाबाई, नेसुनी हिरवागार शालू बरजरी चोळी. सिंहासनी बैसली ग माझी अंबाबाई, नेसुनी हिरवागार शालू बरजरी चोळी. सुंदर गजरा आंबाड्यावर जाईचा जाईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. सुंदर गजरा आंबाड्यावर जाईचा जाईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा, आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा, आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. करूया जय जयकार अंबाबाईचा. हिरवा चुडा हाती शोभे कंकण छान, मनोभावे करूया आईचे गान. हिरवा चुडा हाती शोभे कंकण छान, मनोभावे करूया आईचे गान. हार गजरे घेऊन जाऊ जाईचा जाईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. हार गजरे घेऊन जाऊ जाईचा जाईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. खण नारळ घेऊन जाऊ आपण सारे ग, मनोभावे पूजन करू जगदंबेचे ग. खण नारळ घेऊन जाऊ आपण सारे ग, मनोभावे पूजन करू जगदंबेचे ग. सुंदर गोंधळ घाला माझ्या आईचा आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. सुंदर गोंधळ घाला माझ्या आईचा आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. करूया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा आईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. करूया जय जयकार अंबाबाईचा. करूया जय जयकार अंबाबाईचा.